मस्त आहे बोरोप्लस.
<laughs> ते चोरून आणून दिले असते.
हो, ते माझे पैसे आहेत, ते खिडकीवर मी वाळायसाठी ठेवले होते, माहिती आहे का? खिशात घालू नका. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन vlogमध्ये. तर सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून नवरात्री स्टार्ट होणार आहे. कोण आहे?
कोण आहे? कोण येत असते या टायमाला?
अहो मी कॉल केला तुम्हाला
पाहिलं नाही, गाडी होतो मी.
आणि नंतर मग पार्किंग, मला वाटलं पार्क केल्यानंतर तरी पाहसाल.
ठीक आहे, बघ आता बघितलं मी.
हो का? काम होतं. हो, ते माझे पैसे आहेत, ते खिडकीवर मी वाळायसाठी ठेवले होते, माहिती आहे का? खिशात घालू नका.
पॅन्टमध्ये राहिलेले सुद्धा तुला पैसे काढायचं लक्ष नाही, ओले झाले होते सर्व.
नाही, मी कधी
जर तू काढले असले तर तुझे पैसे होते.
नाही, तुम्ही कधी ठेवतच नाही ना, त्यामुळे मी पॅन्ट कधी चेकच करत नाही.
समध्याच्या बायका चेक करतात, कधी रुपया लागला तरी रुपया भेटला तरी सोडत नाही त्या.
मी करत नाही, मी करत नाही. करणारी असले तुमच्या हातचे लागले नसते हे पैसे, माहिती आहे का?
ओय शपथ.
आपे व्हायलेत, माझ्यावर पकडू नका.
काहीच आज आप्पे कोणीकडून दिवस निघाला आज
कसं काय म्हणताय?
आप्प्याचा?
हो का?
हां,
अशीच आठवण आली, अशीच आठवण आली. अरे मिठाचं पुडा आणायचा होता रे.
मला का माहिती, मग गाडीवर होतो तर तुला 9च्या आधी लावता आला नाही कॉल मला. पाणी आलं होतं?
हा, पाणी आता या वेळेला नाही, रात्रीच यायले.
पाणी आलं होतं?
मला असं रात्री यायले, एक आठवडा सकाळून यायले, पण आज खूप कमी पडले पाणी.
हो.
तर गाईज, मी आता जाते दुकानला. आमचा नमक खतम झालेला आहे, तर ते आणण्यासाठी जाते मी.
तर काहीच आम्ही आता जेवण करणार आहे आणि जेवणात आप्पे बनवलेत. आणि कधी कधी वाटते की आम्हाला आम्ही हॉटेलच टाकावं आणि आमच्या हॉटेलवर राहणार मी काउंटरला राहणार गल्ल्यावरती, आणि हे आमचा आचारी.
हां
हां,
जमते.
बाहेर खूप महाग आहेत गाईज. पाच आप्पे कितीला? 20ला का 25ला?
20, 25, 30. म्हणजे साधे बरं का, साधे एकदम पीठच नुसतं
एवढे महाग आहेत.
तर गाईज चला आता आम्ही जेवण करतो, vlog कंटिन्यू करा.
तर गाईज ही ना काल एक order आलेली आहे आमची, रात्री आली 8:30 वाजता. तर यामध्ये ना आम्ही बॉडी लोशन order केलं होतं. बाय वन गेट वन होतं ना हे? तर गाईज हे ना बाय वन गेट वन होते, ऑफरमध्ये होते. तर एक नंबर पडले बरं, खूप छान पडलं हे. 400 ml आहे. मस्त आहे बोरोप्लस.
<laughs> गाईज हे पैसे बर्बाद करण्याचा हेतू आहे.
नाही बरोबर करण्याचं नाही, ऑफरमध्ये कोण देणार आहे? आपण असं मेडिकल स्टोअरला जर घेतलं असतं तर याची रिअल किंमत सांगू का तुम्हाला? 399 आहे.
केवढ्याला भेटले? 400ला.
399 का आपल्याला? 400ला नाही, आपण किती दोन घेतले, 290 मध्ये दोन घेतले.
290ला. 290ला. 100ला 100ला दोन आणून दिले असते मी.
हो, क्रीम पण नाही येत ती छोटी बोरोप्लसची,
हो, मी आणून दे, चोरून आणून दिले असते.
कुठे गेली असते चोरी करा. तर गाईस ही आमची काल order आलेली आहे आणि आज पण order येणार आहे. आज 3 येणार आहेत ना.
तर चला गाईज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि आजचा vlog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चलो भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.